अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेसचे भानुदास माळी यांच्या नांदेड येथे अनेक ठिकाणी कार्यकर्ता बैठका संपन्न. आज नांदेड येथे महाराष्ट्र काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे अध्यक्ष भानुदास माळी यांच्या नांदेड शहरात अनेक ठिकाणी कार्यकर्ता बैठका झाल्या, तर काँग्रेस पक्ष कार्यालयात देखील जाहीर बैठक घेण्यात आली. यावेळी ओबीसी समाजाच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भानुदासजी माळी यांच्या हस्ते काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांनी देखील त्यांच्या कार्यालयात भानुदासजी माळी आले असता विजयकुमार राऊत, ओबीसी विभाग अध्यक्ष नाशिक, नंदकुमार कुंभार, सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांच्याशी दिवसभराच्या आढावा बैठकीविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी नांदेड दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट जे पी पाटील, उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग, शिवसांब स्वामी पी ए, कृषी सहाय्यक गृहमंत्री, धनराज राठोड, ओबीसी विभाग प्रदेश सरचिटणीस यांच्यासह बरेच पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माळी हे प्रसार माध्यमाशी बोलताना म्हणाले,
आज नांदेडमध्ये मी बऱ्याचशा लोकांना भेटलो, काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या. सगळ्यांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे आणि तो भाजपच्या विरोधात आहे, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, भाजपच्या विरोधात आहे, नरेंद्रभाई मोदींच्या विरोधात आहे, अमित शहाच्या विरोधात आहे. हा जो संताप आहे हा संताप लोक मतपेटीतून आता व्यक्त करणार आहेत. त्याची दोन तीन कारण आहेत. पहिलं कारण प्रचंड महागाई, दुसरं कारण देशावरती दोन लाख छप्पन हजार कोटी रुपयांचं वाढलेलं कर्ज, तिसरी गोष्ट महिलांच्या वरती अत्याचार, चौथी गोष्ट शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रचंड मोठा वाढ आणि त्याला कुठेही माफी नाही. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आज लोकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे आणि हा संताप लोक मतपेटीतून व्यक्त करणार आहेत. आणि म्हणून आम्ही अनेक ठिकाणी गाठीभेटी घेतल्या, कार्यकर्त्यांच्याबरोबर चर्चा केल्या, जाहीर सभा झाली, मीटिंग झाल्या कार्यकर्त्यांच्या, काही महिलांशी आम्ही चर्चा केली. महिलांचं म्हणणं आहे की गॅस सिलेंडरनं आमचं कंबरडं मोडलं त्या दरामुळं. आता तुम्ही शंभर दीडशे रुपये कमी केलाय, पण हा तात्पुरतं मलमपट्टी आहे, पुन्हा सत्तेवर आल्या हे डबल करणार आहेत ह्याची कल्पना त्यांना आहे. त्यामुळे एकूणच महागाई, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारी लोकांना आज भाजपमध्ये कोण आहे बघा, सगळे काँग्रेसचे लोक आहेत, सगळे काँग्रेसचे लोक आहेत. आणि मग ओरिजिनल जो बीजेपीचा कार्यकर्ता आहे, ज्यांनी लाठ्या खाल्ल्या, ज्यांनी अनेक वर्ष संघर्ष केला, ज्यांनी अनेक वर्ष रस्त्यावर उतरून आंदोलन केली, हा कार्यकर्ता कुठे आहे आता?
हा कार्यकर्ता कुठेही आता दिसत नाही, हा कार्यकर्ता बेघर झालेला आहे आणि भ्रष्टाचारी लोकांनी तिथं कब्जा केलेला आहे. त्यामुळे ओरिजिनल भाजपचा जो कार्यकर्ता आहे पूर्णपणे नाराज आहे, तो सुद्धा आमच्या बाजूने काँग्रेसला यावेळेला मतदान करणार अशी परिस्थिती आहे. त्यामुळे आमचे उमेदवार वसंत चव्हाण हे दीड दोन लाख मतांना निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे. आता नानाभाऊंची सभा आहे, तीन सभा नानाभाऊंच्या आहेत, प्रियांका गांधीची सभा आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. आणि एक वातावरण नांदेडमधलं जे आहे पुरोगामी विचाराचं, काँग्रेस माइंडेड विचारांचं, शंकरराव चव्हाणांच्या काळामध्ये जे काँग्रेस लोकांना सांभाळलं गेलं त्या विचारांचं जे कारस्थान जे लोक आहेत ती लोक सगळी काँग्रेस बरोबर राहणार आहेत, इतर कुठेही जाणार नाहीत. अगदी सर्वसामान्यापासून सगळ्यांची आम्ही चर्चा केलेली आहे. हा माझा ग्राउंड रिपोर्ट आहे, मी कालपासून ग्राउंड रिपोर्ट केलाय, कलेक्शन केलंय. सगळे लोक काँग्रेसच्या बरोबर राहणार आहेत आणि काँग्रेसला मतदान करणार आहेत.
या ठिकाणी ऐनवेळी अशोक चव्हाण अ, काँग्रेस पक्षाला सोडून गेले, तर यामुळे आपल्या मतावर काय परिणाम होतो?
असं आहे की अशोक चव्हाणांचा विषय आमच्या दृष्टीने संपलेला आहे. आता ते आमचे काँग्रेस पक्ष सोडून गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर फार मोठं भाष्य करायचं नाही. अशोक चव्हाण काय फार राष्ट्रीय नेते नाहीत, नांदेडपुरतं मर्यादित नेतृत्व आहे, त्यामुळे त्याच्यावर फारसं बोललं पाहिजे असं काही मला वाटत नाही.
बीजेपीच्या वतीनं मोठमोठ्या सभा या ठिकाणी, माननीय मुख्यमंत्र्यांची सभा देखील, सॉरी, माननीय पंतप्रधानांची सभा देखील या ठिकाणी नरेंद्र मोदी होण्याची शक्यता आहे, वीस तारखेला आहे असं म्हणणं आहे. तर आपली एखादी बलाढ्य पार्टीची या ठिकाणी किंवा बलाढ्य नेत्याची सभा आहे का?
याचा अर्थ असा आहे की नरेंद्र मोदी इथे येतोय, अमित शहा इथे येतोय, याचा अर्थ ते घाबरलेत. आमचा एक नाना पटोले त्यांना काफी आहे. एकवीस तारखेला नाना पटोलेंच्या सभा आहेत आणि प्रियंका गांधीची सुद्धा इथे सभा होणार आहे. त्यामुळं हे त्यांनी किती सभा घेतल्या मला सांगा, त्यांना जर कॉन्फिडन्स आहे एवढं तर मग अमित शहाला का बोलत आहेत, प्रधानमंत्र्याला का बोलत आहेत, योगी आदित्यनाथचा रोड शो का ठेवलाय, कशासाठी? जर तुम्हाला कॉन्फिडन्स आहे तर ह्या सभा घेऊ नका ना. मग आम्हाला कॉन्फिडन्स आहे, त्यामुळे आमचे लोक गल्लोगल्ली फिरतायत. आमची पाच गॅरंटी आहेत आमच्या, त्या पाच गॅरंटी घेऊन आमचे कार्यकर्ते लोकांच्या मध्ये मिसळत आहेत आणि लोकांच्या बरोबर काम करतायत, त्यामुळे आम्हाला काही भीती वाटत नाही.
या ठिकाणी राष्ट्रीय जनगणनेच्या संदर्भात काय सांगाल आपण?
जनगणना झाली पाहिजे असं काँग्रेसचं मत आहे. राहुल गांधींनी जात नाही जनगणना झाली पाहिजे असा मुद्दा उचललेला आहे. आणि जात नाही जनगणना कुणाची होणार आहे? दलितांची होणार आहे, मुस्लिमांची होणार आहे, पारशांची होणार आहे, ख्रिश्चनांची होणार आहे, ओबीसींची होणार आहे, मराठ्यांची सुद्धा जात नाही जनगणना होणार. मराठ्यातले गरीब लोक आहेत त्यांची सुद्धा, आणि त्यांच्या प्रमाणात त्यांना आर्थिक बजेट करणार आहे. त्यामुळे आर्थिक व्यवस्थेवर हा संबंध जो आता घोटाळा चालू आहे त्यांचा, आर्थिक व्यवस्था कुठल्या तरी एका समाजाकरता आहेत, हे संबंध चित्र बदलणार आहे. आमची सगळी माणसं I S officer झालेत पण त्यांना नेमणुका दिल्या जात नाहीत, त्या एमपीएससीचे सिलेक्शन झाले त्यांना नेमणुका दिल्या जात नाहीत. त्यामुळे जातनिहाय जनगणना जर झाली तर या देशामध्ये सर्व समानता येईल, सर्व सामान्य माणूस सत्तेमध्ये जाईल, शासनामध्ये जाईल आणि लोकांच्या आर्थिक बजेट वाढेल. दलितांचं वाढेल, मुस्लिमांचं वाढेल, मागासवर्गीयांचं वाढेल, ओबीसींचं वाढेल, मराठ्यांचं सुद्धा वाढेल. मराठ्यांच्या करता आपण काही महामंडळ त्याला केलं, त्याला आज कमी बजेट आहे, ते वाढत जाईल. आता ह्याने अनेक महामंडळ केली, त्याला बसायला जागा नाही.
त्यांना ऑफिस नाही, नुसतीच महामंडळाच्या घोषणा केल्या, काही त्याचा उपयोग नाही. सगळे लबाड लबाड लोकांचं साम्राज्य चालू आहे. त्यांना जर एवढी भीती नाही वाटत तर अजित पवारचा पक्ष का फोडला शरद पवारांचा, त्याच्यानंतर शिवसेना का फोडली? तुम्हाला भीती नाही ना, तुमच्या ताकदीवर तुम्ही येत आहे, तर हे पक्ष का फोडताय तुम्ही? काय गरज नाही. त्यामुळे हा अत्यंत झूटपणा आहे. त्यांचं सरकार येत नाही, लोकसभेला पण येत नाही आणि विधानसभेला पण येत नाही. हा शेवट आहे त्यांचा.
या ठिकाणी बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की मतदान हे मशीनवर न होता अ, सिक्के मारून व्हावं, तर तशा प्रकारे न होता मशीनवर इलेक्शन होत आहे, तर यामुळे आपल्या पक्षाला काही धोका होऊ शकतो असं वाटते का?
शंभर टक्के शंभर टक्के आमच्या मनामध्ये साशंकता आहे. ईव्हीएम हे घोटाळेबाज आहे, साशंकता आहे आमच्या मनामध्ये. अहो, उत्तर प्रदेशमध्ये शेतकरी चिरडून मारले चाळीस पन्नास शेतकरी, तिथला उमेदवार भाजपचा कसा निवडून येईल मला सांगा. शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, दोन वर्ष आंदोलन झालं, दारू पिऊन एका मंत्र्याच्या पोरानं त्या गाड्या घातल्या, माणसं चिरडून मारली अक्षरशः शेकडो माणसं, तिथं उमेदवार बीजेपीचा निवडून येते, ह्याचा अर्थच तो आहे ईव्हीएम मध्ये तुमचा घोटाळा आहे. परंतु आम्ही आता ह्या सगळ्या सक्षम लोकशाही कशी येईल त्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न चालू आहे.
घोटाळा होऊ नये याकरता आपण काय खबरदारी घेतात?
नाही, घोटाळा होऊ नये याकरता आमच्या स्थानिक पातळीवरच्या बूथवरच्या कार्यकर्त्यांना खरोखर ते मतदान आपल्याच पक्षाला होतंय का हे बघण्यासाठी आम्ही प्रत्येक बूथवर यंत्रणा उभी केलेली आहे. आमच्या प्रत्येक बूथवर आमचा कार्यकर्ता असेल की त्यांना दिलेलं मत खरोखर त्या आमच्या पक्षाला जातंय का बीजेपीला जातंय याची चौकशी करणारच आहे.
या ठिकाणी जेव्हा आपले उमेदवार प्रचारासाठी किंवा घरोघर जात आहेत तेव्हा बऱ्याच जणांच्या गाड्या अडवल्या जात आहेत किंवा गावात नेले जात नाही, याबद्दल आपलं काय?
नाही, आमच्या गाड्या अडवत नाहीत, बीजेपीच्या गाड्या अडवल्यात. बीजेपीसाठी जवळजवळ पाचशे चारशे गावांत बंदी केल्या, आमच्या गाड्या अडवत नाहीत. आमच्या लोकांना या म्हणतात, आम्ही जात नाही, पोहोचत नाही तरी लोक या म्हणतात. बीजेपीच्या गाड्या अडवतात, उलट उलट आहे चक्कर. विचारून बघा त्या नेत्यांना तुम्ही, त्यांच्या गाड्या अडवल्या जातात, आमच्या नाही.